नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
शिवसाई स्नॅकचे प्रोपायटर सर्वश्री तुषार जाधव, भूषण पाटील, प्रदीप खरुले व राहुल पाटील यांनी उंबर्डे येथील स्व आत्माराम भोईर चौकामध्ये प्रसिद्ध व चविष्ट अशा अंबर वडापावच्या फ्रेंचाईजीचा शुभारंभ कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या परिसरातील राहणाऱ्या रहिवाशांना कल्याणमधील प्रसिद्ध व चविष्ट अशा अंबर वडापावची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार विश्वनाथ भोईर यांनी शिवसाई स्नॅकच्या सर्व संचालकांना शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी उपशहर प्रमुख सुनील वायले, सुनील खारूक, माजी नगरसेवक जयवंत भोईर, नगरसेविका वैशालीताई भोईर, शाखा प्रमुख चैतन म्हामुनकर, युवती सेना शहर अधिकारी स्वाती पाटील देखील प्रामुख्याने उपस्थित होते.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.